पाकिस्तानातील सीमा हैदर नावाची ही महिला PUBG खेळताना ग्रेटर नोएडाच्या सचिन नामक तरुणाच्या प्रेमात पडली आणि नंतर काय, तर तिने आपल्या चार मुलांसह देशाची सीमा ओलांडली. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. खरे तर सीमा विवाहित आहे, तिचा नवरा दुबईत काम करतो, त्याच्यापासून तिला चार मुलं आहेत. पण सचिनच्या संपर्कात आल्यानंतर तिने पाकिस्तानातून भारतात येण्याचा निर्णय घेतला. यासाठी विजा न मिळाल्याने ती नेपाळमार्गे बेकायदेशीरपणे भारतात आली. नेपाळमधील काठमांडू येथील मंदिरात सचिन आणि सीमा यांचा विवाह झालाय. न्यायालयाने पत्ता न बदलण्याच्या आणि देशाबाहेर न जाण्याच्या अटीवर या दोघांना जामीन मंजूर केलाय. यापूर्वी सचिनच्या वडिलांनाही जामीन मिळालाय. जेवर दिवाणी न्यायालयाच्या ज्युनियर डिव्हिजनचे न्यायाधीश नाझीम अकबर यांनी वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर त्यांना जामीन मंजूर केला. नेपाळमध्ये लग्न झालं. सीमा हैदर कपाळावर कुंकू लावत असल्याने आणि गळ्यात मंगळसूत्र घालत असल्याने कुणाला शंका आली नाही. अनेक लोकांचं असं मत आहे की ती गुप्तहेर असू शकते. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.